हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर या चहा प्यायला इकडे दूध ठेवलं आहे, इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे आणि आता मी पिणार आहे चहा, ते पण बिना आंघोळीचंच. तर आता त्याला कारण आहे, तुम्हाला सांगते बघा. हे इकडे दूध तापवून ठेवलेलं आहे आणि या दुधामध्ये मी टाकणार आहे दही. तर एक्स्ट्राचं दूध वाचलेलं होतं म्हणून म्हणलं चला काय करायचं, तर दही टाकून द्यावं. तर इकडं मी पाव पण खाणार आहे चहासोबत. अरे ह्या व्हिडिओच्या नादामध्ये दूध उतू गेलं बघा. तर असं असतं, कुठं कुठं लक्ष द्यावं सांगा. तर या चहा ठेवलेला आहे, चहा प्यायला या. मी फक्त ब्रश करून चहा पिते, अजून आंघोळ नाही झाली बाबा. तर ह्या यूट्यूबच्या सासवा झोपल्या वाटतं, मला काहीच बोलत नाहीत आता, म्हणून मी पण उशिरा उठली. मग काय हे बघा, अजून देवपूजा वगैरे काही झालेली नाही आहे. आणि हा बघा आमचा मयंक शेठ अजून झोपलाच आहे, झोपू द्या याला. कसं आहे, किती लवकर उठल तरी काय काम नाही, डोक्याला ताण देतो नुसतं. आणि ही बघा आमची गाडी मारुती सुझुकी, तर एक नंबर डीजेमध्ये वाजते बरं का, ढिंचांग ढिचांग बाबा लगीन असं. तर असू द्या, या इकडं चहा प्यायला. या दुधामध्ये आहे ना मी पटकन दही टाकून देते. म्हणजे कसं आहे, मी आधी रोज दही बनवायची, पण आता काय माहिती आहे मयंक रात्रीचं दूध पिऊन घेतो, पुरतच नाही दूध. मग वाचलेला होता थोडासा, 1 लिटर दूध दिला होता बाबांनी काल, म्हणून म्हणलं चला हाय दही तर टाकून द्यावं. आणि काय रोज दही खाणं चांगलं असतं बरं का शरीरासाठी. आणि दह्याचे खूप फायदे आहेत. हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून बी आपण आंघोळ करतो, त्यानंतर खाण्यासाठी पण चांगलं असतं, चेहऱ्याला लावण्यासाठी चांगलं असतं, केसांना लावण्यासाठी चांगलं असतं. दहीचे नुकसान काहीच नाही, पण लिमिटमध्ये घेतल्या पाहिजे फक्त, नाही का. <laughs> दही बरं का. तर हे दही टाकलेलं आहे मी इकडं मिक्स करून अशा पद्धतीने टाकत असते. गरम करून घेतलं मस्त दूध, त्याच्यामध्ये दही टाकलं आणि ते आता मस्तपैकी एका वाटीने आहे ना झाकून ठेवू आपण. झाकून ठेवल्यानंतर बघा उद्या कसा दही जमतो, तुम्हाला दाखवेल मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर इकडं आंघोळ वगैरे करून मग लगेच देवपूजा वगैरे केली बाबा. अरे कापूर लावायचं विसरली होती, मग कापूर लावून घेतला. आणि हे इकडं बघा कापूर टाकलेला आहे मशनीमध्ये. तर असं चालतं आहे आपलं उठल्यापासून राडा. आणि हे मयंक शेठ अजून काही उठत नाही बघा, झोपलेच आहेत बाबा. काय करावं, 10 वाजले तरी ह्या पोराची झोप काही उघडत नाही. तर इकडं मी लागली लगेच स्वयंपाकाला. मग आता म्हणलं हा झोपला आहे तर झोपू द्या. आणि शेवग्या शेंगा होत्या 2, म्हणून म्हणलं चला आता शेवग्या शेंगाचीच भाजी करावं, भाजीचं आणायचं आहे, भाजीचं नाही. याच्या शाळेच्या डब्याला काय द्यावं मग, तर शेवग्याच्या शेंगा केल्या. तर मी अशा पद्धतीने भाजी करत असते. तुम्ही कशा पद्धतीने भाजी करता मला नक्कीच सांगा बरं का. तेला मिठामध्ये उकडून घेत असते आधी शेंगा, मस्त शेंगा धुवून काढल्या, सोलून काढल्या, कापून काढल्या, नंतर तेला मिठात टाकल्या आणि थोडंसं मीठ टाकायचं बरं का, म्हणजे चव येते भाजीला मग नंतर. तर इकडं मग नंतर काय स्वयंपाकाला लागल्यावर मयंक शेठ उठले आणि मग मयंक शेठ उठल्यानंतर यांचं बिस्तर आवरून ठेवा, घड्या घालून ठेवा. तर आता तुम्ही म्हणणार हा चित्र कशाला मधीच लावला, तर त्याचं कारण सांगते तुम्हाला. हा जो माझा ब्लॅक टॉप आहे ना घातलेला, तो ना जरा शॉर्ट आहे आणि मला व्यवस्थित वाटत नाही बरं का असले शॉर्ट कपडे. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. असंच असते आमची सकाळी सकाळी धावपळ, उशीर झालाय तरी बी.
तर असं कामं करता करता बोलावं लागतं, म्हणून मी व्हिडिओ शूट करून घेते आणि मग त्याला फास्ट फॉरवर्डमध्ये मस्तपैकी एडिट करते. तर हे बरं राहतं एकदम, नाही का? म्हणजे काम बी होतं आहे आणि व्हिडिओ पण शूट होते, नाही का? तर आता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर इकडे मी शेवग्या शेंगाची भाजी करते. शेवग्या शेंगा इकडे ठेवल्या, तोपर्यंत चपात्या करून घेते पटकन. म्हणजे त्या शेंगा उकडतात तोपर्यंत मग चपात्या होत्या. एकदा चपात्या झाल्या की मग मसाला काढायचा, मग चालू द्यायचं. भाजी झाली, स्वयंपाक झाला, पोराचं आवरायचं. आता याला आंघोळीला पण पाणी ठेवायचं आहे. तर असे चालतात आपले कामं. तर कसं आहे, काल अमावस्या होती, मला खूप जण, एक मिनिट थांबा, मला विचारत होते अमावस्याची पूजा केली का वगैरे वगैरे. तर तुम्हाला सांगू का खरं खरं, मला आहे ना कोणतेच सणवारं कळत नाही, कोणत्याच सणावाराबद्दल काही माहीत नाही, कशाला काय करता कशाला काय, एवढा काही अभ्यास केलेला नाही आहे मी, ठीक आहे. तर जेवढे काही अनुभव आहेत माझ्याकडे किंवा जेवढं काही मी दाखवते, जेवढं काही मी करू शकते, जेवढं काही मला येतं, ते हे सगळं मी स्वतः घेतलेलं नॉलेज आहे बघून बघून. तर मला कोणी शिकवणारं नव्हतं, मला कोणी घडवणारं नव्हतं, मला कोणी सांगणारं नव्हतं आणि अजूनही मला कोणी सांगणारं नाही आहे की कोणत्या सणाला काय करतात कसं, हे सगळं मी बघून करते. मला असं कोणी सांगत नाही की ही गोष्ट अशी असते आणि ती गोष्ट तशी. ज्या लोकांना शिकवणारे भेटतात ना कोणीतरी, हे असं असतं ते तसं असतं, त्यांच्या याच्यामध्ये ना आपल्यामध्ये लय फरक असतो. आता माझ्या मागं तर कोण नव्हतं बाबा शिकवायला, आलेत नशिबाला दिवस म्हणायचे आणि काढायचे. तर आता मी चपात्या करते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. एकदा माझं हे सगळं झालं ना मग आपण निवांत बोलू. अजून व्हिडिओ पण एडिट करायचा आहे, व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. माझं व्हिडिओचं कसं असते, आज व्हिडिओ बनवला, आज पूर्ण व्हिडिओ बनवून ठेवते, मग रात्री किंवा मग उद्या सकाळी एडिट करून घेते आणि मग तो व्हिडिओ तुम्हाला 1 2 3 4 किंवा मग उशीर झाल्यावर संध्याकाळी 6 वाजता बी बघायला भेटतो. तर असा विषय होतो. माझा व्हिडिओचा फिक्स टायमिंग नाही आहे, त्यामुळं जरा सपोर्ट करत जा, समजून घेत जा. आज मयंकच्या चॅनलवर एक स्टोरीचा भाग 3 सांगायचा आहे. खूप जणांना इंटरेस्ट आहे, खूप जण मला म्हणत होते की पार्ट 3 कधी येणार वगैरे, तर सगळ्यांनी मिळून तिकडं भरभरून सपोर्ट करा. पार्ट 3 पण तुम्हाला बघायला भेटेलच. तर जसं जसं वेळ भेटतंय तसं तसं मी व्हिडिओ शूट करत असते, कारण हाही चॅनल तोही चॅनल. परत राहिली गोष्ट माझ्या जॉबबद्दल, तर मी काय जॉब करते नाही करत ह्या गोष्टी, एक मिनिट थांबा जरा. तर कोणती प्रॉब्लेम कशी येईल ना सांगून येत नाही. बघा आता कालच म्हणजे हे बेसिंगचा नळाचा प्रॉब्लेम झाला होता, परत काल सुधरवलं त्यांनी, आता परत फुटलं. म्हणजे एका खट्टे एका दमाने हे लोक काही कामच करत नाही व्यवस्थित, सारखं ते तुटतंय सारखं सुधरवतं, सारखं तुटतंय सारखं सुधरवतं. हां, तर राहिली गोष्ट जॉबची, चला असंच कामं करता करता बोलणं पण होतंय.
तर हे बघा, मी पीठ आहे ना याच्यामध्ये ठेवत असते, म्हणजे सारखं सारखं ते डब्यातून पीठ घ्यायची गरज पडत नाही. पीठ संपलं की परत याच्यात टाकून ठेवायचं लाटायला, असं सेपरेट घेते. तर जॉबची राहिली गोष्ट जॉबची, तर मी काही जॉब करत बी असेल किंवा काही कोर्स करत असेल किंवा काहीतरी करत असेल तर ते सांगायचं नाही. हे मी काही लोकांकडून शिकली यूट्यूबवरच्या. म्हणजे काही काही लोक आहेत असे यूट्यूबवर ज्यांना 2-2, 4-4, 5-5 लाख महिना येतो, तरी पण ते लोक असं सांगतात बाहेर लोकांना की आम्हाला 10,000 भेटतात, 15,000 भेटतात. तर यांच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी होती, ती म्हणजे अशी की आपण जर आपली इन्कम कोणाला दाखवली तर त्याला सगळेच चांगले राहतात असं नाही, त्यांना नजर लागत असते म्हणतात. तर मी आहे ना आधी काय करायची, खूप एक्सायटेड होऊन यूट्यूबचा चांगला पेमेंट आला काही झालं तर मी डायरेक्ट जाऊन व्हिडिओ शूट करून दाखवायची की ते पेमेंट किती आलं, पैसे मोजून दाखवायचे, असं करायची. तर खरंच लक्ष्मीला नजर लागते ही गोष्ट सत्य आहे. तेव्हापासून मी पण नोटीस केला. मग नंतर बऱ्याच अडचणींना सामोरे गेली मी. त्यामुळं विचार केला की नाही, आपली इन्कम बी नाही सांगायची, आपला जॉब बी नाही सांगायचं, आपलं काम बी नाही सांगायचं, आपलं काहीच सांगायचं नाही, आपण खाऊन पिऊन सुखी नाही एवढं दाखवायचं, ठीक आहे. त्यामुळं जरा ठीक आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीला शेअर करायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये सगळीच आपली फॅमिली असेल असं बी नाही. 4 लोकं अजून एक्स्ट्रा ऐकणारे असे असतात, बिनकामी लोकं जे आपला सपोर्ट तर करत नाही <coughs> पण आपला वाईट व्हावा याची वाट बघत असतात. त्यामुळे जरा नको वाटतंय मला कोणाला काही शेअर करायला, ठीक आहे. तर अजून एक गोष्ट, एक ताईने कमेंट केली होती मला, म्हणे की मयंक तुझं ऐकू ऐकू बघू बघू एवढा हुशार झालेला आहे, स्मार्ट आहे तो, त्यामुळे होऊ शकते की जी अंगठी आहे तुझ्या हातातली निघलेली तर ती मयंकनी रात्री झोपेतच तेल लावून काढली असेल. तर ते बी तुम्हाला सांगते बघा, एवढे कुटाने तर माझा पोरगा करणार नाही, असले रिकामे कुटाने तो करतच नाही अजिबात, एवढं तर मला माहिती आहे. त्यानंतर जरी तुम्ही तेल लावून काढली म्हणता तर हाताला कुठंतरी तेल दिसलं असतं, काहीतरी वाटलं असतं किंवा. आणि मी तुम्हाला सांगते, आधी तो झोपतो नंतर मी झोपते. तर एकदा तो झोपला ना, त्याची कुंभकर्णाची अशी झोप आहे की तो परत दिवसभर रातभर सकाळपर्यंत उठत नाही. त्यामुळं त्याचा तर काही विषयच नाही आहे. आणि जरी असं केलं असतं त्यांनी तर तेलाची जी बॉटल असते ती असते कपाटामध्ये, आणि माझ्या कपाटाला नेहमी लॉक असतो, सवय पडली मला. ते तिकडं होती ना तर माझ्यासारखं कपाट हुडकायचे कोण कोण काय काय काढायचे, त्यामुळं मग मला सवय पडली कपाटाला लॉक लावून ठेवायची. तर माझ्या कपाटाला लॉक असतो, त्यामुळे विषयच नाही. सगळ्या वस्तू माझं तेल फणी काय असेल कंगवा सगळं कपाटात असते. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर मी नेऊन दाखवू शकते. तोपर्यंत तवा तापतो, तर चला. तर सॉरी बरं का फ्रेंड्स, काय माहिती व्हिडिओ शूट नाही झाला, तर तुम्हाला मी दाखवत होती. हां, हे बघा, हे कपाटाला असं लॉक असतो, हे असं खोललं ना आपण तर इकडे आहे माझं तेल वगैरे सगळं काही इथं ठेवत असते मी बघा.
त्यामुळं जरा विषयच नाही आहे की मयंक हा लॉक खोलल वगैरे किंवा तेलाची बॉटल तिथून घेईल. तर लॉक असतो, त्याला खोलता येत नाही ते लॉक, ठीक आहे. आणि तो असले रिकामे उद्योग करत बी नाही. तर इकडं चपात्या चाललेल्या आहेत माझ्या. तिथून तुम्हाला सांगायचं फक्त एवढंच मला की असले रिकामे कुटाने मयंक करत नाही, त्यामुळं तसं होऊ शकत नाही. त्यांनी तेल लावून अंगठी काढली असेल वगैरे आणि असले कामं तो का करणार, कोणीच करू शकत नाही, ठीक आहे. आजपर्यंत त्यांनी कधी एवढ्या हातात अंगठ्या होत्या माझं, पण कधी नाही बोलला तो. आणि हे बघा, इथंच काढून ठेवली ती अंगठी त्या दिवसपासून, अजून घातली सुद्धा नाही. ही ती अंगठी होती बघा, ही दिसते का तुम्हाला? दिसत असेल बघा. तर हीच ती अंगठी आहे जी इथंच पडलेली आहे. तिला मोडून दुसरी करील मी, पण मला लय अंगठ्या घालायचा शौक एवढं होऊन पण आता घाबरत नाही आहे. काल रात्री एवढी नाही घाबरली मी, एवढं मोठी अमावस्या होती तरी पण नाही घाबरली, कारण मी सुरक्षा कवच केलेलं आहे. त्यानंतर अख्ख्या घरालाही सुरक्षा कवच करून घेतलेलं आहे. मनातली भीती वेगळ्या पद्धतीने घालवलेली आहे, त्यामुळं आता जरा मला भीती नाही वाटत, बरोबर. तर रातभर माझा हन हन हनुमते नमा हा मंत्र चालू राहतो रात्रभर मोठमोठ्याने. तिथं लावून ठेवलेलं आहे ते ओम भूर्भुवः स्वः त्या ठिकाणी. तर एवढं काही आता वाटत नाही मला, ठीक आहे. बजरंग बली इतकी ताकद नाही कुठं, त्यामुळं सेफ आहे. तर चला अजून एकदा जायचं आहे मला काळूबाईला. ब्रश कर ना. मयंक उठला आता, आवरते त्याचं, मग त्याला शाळेत सोडून दिल्यावर आपण बोलू. तर तुम्ही कंटिन्यू करा. आता आज पण प्रॉब्लेम झाला मला असं वाटते, आज पण हे भांडे कुंडे आवरायला प्रॉब्लेम होईल, कारण ते नळ परत फुटला म्हणे. ते यांना काही एकदाच कामं करता येत नाही. तर चला बोलू नंतर. तर फ्रेंड्स फायनली इकडे चपात्या वगैरे झाल्या माझ्या. इकडं मयंक दूध पाव खातोय. तर असंच आपलं चालू असतं सकाळी सकाळी उठल्यावर. तर त्या कमेंटचा उत्तर देऊ वाटला मला म्हणून दिलं. ती ताई म्हणत होती की मयंक तुझे म्हणजे तुझं सगळं बघून बघून एवढा स्मार्ट एवढा हुशार झालेला आहे की त्यांनी तेल लावून ती अंगठी काढली असेल. तर बघा इकडे शेवग्या शेंगा शिजायला टाकल्यात, त्या तेला मिठात त्या शिजल्या. इकडे चपात्या बी झालेल्या आहेत. आणि मी शेवग्या शेंगाची भाजी अशा पद्धतीने करत असते. तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला सांगू शकता. तर असं काही नाही बरं का, मयंक असले काही कुटाने करत नाही, लक्षात घ्या. आठवली मला म्हणून म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं, तसलं तर ह्या फालतू गोष्टीवर मी बोलत नाही. तर रात्री काय झालं, माझी लाईव्ह झाली आणि <clears throat> एक मावशी आहेत कॉन्टॅक्टमध्ये, तर त्यांचा मेसेज आला मला व्हॉट्सअपला. तर म्हणलं कोण आहे बाबा, बघावा जरा. तर त्या मावशीकडे माझा नंबर सेव्ह आहे. जास्त काही इन्फॉर्मेशन मी नाही देऊ शकत, पण ते कधी मध्ये कॉन्टॅक्ट करत असतात. तर मी आता भरपूर कॉन्टॅक्ट येतात त्यामुळे काही लक्ष देत नाही. भरपूर ताई आहेत, काय काय बिचारे काळजीपोटी कशा, आता सगळ्याच गोष्टी मी शेअर करत नाही, पण काय काय आहेत बाया ज्या काळजीपोटी फोन करत असतात, सॉरी हां, काळजीपोटी फोन करत असतात, जीव लावतात बिचारे, चांगलं मार्गदर्शन करतात. तर अशा बी लेडीज आहेत ज्या म्हणजे त्यांचं वय तरी 40च्या पुढे असेल, अशा लेडीज आहेत. तर त्यातलीच एक मावशी मला रात्री मेसेज केलं व्हॉट्सअपला, म्हणे ते बघ म्हणे ते फॅक्ट आणि कोण लाईव्ह घेऊन ती कोण उल्लू टिल्लू कल्लू काय नाव आहे काय माहिती, तर कसले घाण घाण कमेंट करतायत म्हणे, तर या बायांना काही कामधंदे नाही आहेत का म्हणे. मी बघितलं तर नाही, बघत नाही मी कोणाची चॅनल, इथं माधुरीताईचं चॅनल बघत नाही, तर हे चिल्लर छपरी दूरच राहिले. तर म्हणे हे असे बोलतात तसे बोलतात, तर यांना एकच भाषेत उत्तर दिलं. त्या मावशीला सांगितलं ह्या बाया आहेत ना कपडे घालून नागडे झालेले आहेत, त्यामुळे यांना काही फरक पडत नाही. मी कशावरून अनुभवलं सांगू? ह्या यूट्यूबचा खेळ कसा आहे, बाया कितीही नीच असतील हलकट असतील तरी ते स्वतःला चांगलं दाखवण्यासाठी काय काय करतील याचा काही नियम नाही. आता तुम्हाला सांगते, एक्झाम्पल घ्या आपल्या फावडीचा, ती चाकणची टाकून दिलेली अवलाद, ती एवढे 7 नवरे केले म्हणे तिने. आता आम्ही तर व्हिडिओ पाहतो, आम्हाला सगळं माहिती आहे कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय. तर त्या संजीवनी ताईचे तर व्हिडिओ बघितलेच होते मी, किती धुतलं तिने, संजीवनी ताईने किती धुतलं फावडीला, 7 नवरे केले आणि कुठं काय का बापा बापा बापा. तर तेव्हा ही फावडी काय म्हणे माझ्या लिव्हिंग रिलेशनला विरोध करत होती ही अख्ख्या लोकांसमोर. आणि आज ही बाई अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बदनाम आहे, हिला एवढीशी पण नाही आहे नख भरायची, आम्हाला तरी थोडी तरी असल. किती बदनाम करण्याचे प्रयत्न केले तर ते सगळे खोटेच होते. पण यांचे जे बदनाम झालेले आहेत ना हे कांड खरे आहेत ना, हे जगाने बघितलेले आहेत कांड. आणि आमचं जे काही आहे ते तर आम्ही उघड जगाला दाखवलेलं आहे, असं काही लपवून ठेवलेलं नाही का, कोणते कांड लपवून केलेलं नाही. हां बाबा, होतं लिव्हिंग रिलेशनमध्ये एक व्यक्ती, तर तो व्यक्ती लायकीचा नाही निघाला, त्याला आम्ही टाकून दिला. तशी ही टाकून दिलेली बाई, हिचा मी चांगला अनुभव घेतला की माझ्या लिव्हिंग रिलेशनला ही विरोध करत होती. त्याच्यानंतर जेव्हा हिची हकीकत माहिती झाली, कोण तो शुगरवाला माणूस पडतो, कोण ते 7 नवरे केले, कोणत्या कोणत्या मंदिरात जाऊन, आणि काही गोष्टी स्वतःच्या तोंडाने व्यक्त झालेल्या आहेत बाई, तरीसुद्धा हे स्वतःला एवढं चारित्र्यवान समजत असतील, तरीसुद्धा हे स्वतःला एवढं महान समजत असतील, तर आम्ही तर तसल्या चुका केल्याच नाहीत, मग आम्ही स्वतःला काय समजायला पाहिजे विचार करा. त्याच्यामुळं ह्या ज्या यूट्यूबच्या टोळी गँग आहे यांची पूर्ण बरं का, तर ह्या ज्या यूट्यूबवर तोंड लपवून लपवून लाईव्ह घेतात ना, कुठं तोंड काळं करून आल्यात राम जाणे, पण ह्या ज्या यूट्यूबवर अशा तोंड लपवून लाईव्ह घेतात ना, यांना तोंड दाखवण्याची लायकी नाही आहे, तर ह्या छपरी लोकांना उत्तर देण्यामध्ये काय फायदा सांगा. मला इंटरेस्ट नाही आहेत असल्या लोकांमध्ये. हां, दम असेल ना तोंड दाखवा, तोंड दाखवा, काय बोलायचे समोरासमोर येऊन बोला. काय गरज पडते तुम्हाला तोंडाला लपवून हे करायची का? कारण जर तुम्हाला कोणी ओळखलं तर हां शेजार पाजारी तो अरे ही तर असलीच आहे, ही तर असलीच फालतू आहे, काय लोकांना नावं ठेवत बसते, असं आहे. आम्ही जे काही आहे ना असं ओपन चॅलेंज देऊन बोलतो, ठीक आहे. त्यामुळं जरा लेवलच्या लोकांशी भांडणं करायची असतात, लेवलच्या लोकांना उत्तरं द्यायची असतात, बोलायचं असतं. पण या अख्ख्या यूट्यूबवर माझ्या लेवलचं तरी कोण नाही, आणि जे लोक लेवलचे आहेत ते भांडत नाहीत तर ते पक्षात आहेत. त्यामुळं मला काही एवढं फरक पडत नाही की कोण काय भुगतंय माझ्या नावानं.
जे लोक दुसऱ्यांना नावं ठेवतात ते स्वतः तसले कुटाणे करतात, ते स्वतः तसले कांड करतात, त्यामुळे दुसऱ्यांना नावं ठेवत फिरतात. नाही तर कोणाला एवढं रिकामपर आहे. मी होऊन पाहिलं का तुम्ही कधी? मी होऊन कोणाला नाव ठेवलं का, ही अशी का ती तशी? कोणी माझ्या नादी लागत नाही तोपर्यंत मी कोणालाही काही बोलत नाही, मी कोणालाही नावं ठेवत नाही. आणि ही फॅक्ट फाइंडर कोण आहे ती? तिच्या डोक्यात क्रॅक आहे वाटतं, तिच्या डोक्यात फरक पडलेला आहे. जाण ना पैचान मै तेरा मैमान. हिला मी ओळखत नाही, ही पण मला ओळखत नाही, हिला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही तिला, आणि तिच्याबद्दल मलाही काही माहीत नाही. मग जाण ना मान मै तेरा मैमान अशी गरजेचं आहे का? ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला काहीच माहीत नसतं त्याच्यावर बोलल्यानंतर शेवटी जाऊन पछतावाच होत असतो. एक्झाम्पल आपल्या संजीवनी ताईचं घ्या, त्यांना माझ्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, नंतर त्यांचे डोळे उघडले तेव्हा कळलं की ह्या फालतू बाया आहेत, ही व्यक्ती चांगली आहे, त्यामुळे त्यांना पश्चाताप झाला. भले त्यांनी माफी नाही मागितली आणि मला अपेक्षा पण नाही, आपल्यापेक्षा मोठे आहेत ते जाऊ दे, होत असते चुकी. पण ह्या असल्या नीच बायांना आहे ना, थर्ड क्लास बायांना अजिबात मला इंटरेस्ट नाही आहे उत्तर देत बसण्यामध्ये. खऱ्या बापाचे असतील ना तर तोंड दाखवून लाईव्ह घ्या म्हणा. त्या फावडीवरून कळलं मला की ह्या बाया एवढ्या नालायक असून स्वतःला चांगलं दाखवण्याचं मरेपर्यंत प्रयत्न करत राहतील, त्यामुळं फालतू बायांच्या नादी मी तरी लागत नाही. ठीक आहे, तर एवढंच कारण आहे, बाकी काही नाही. ताई तो विषय जाऊ द्या, सॉरी मावशी, तर मला पण ते असलं पाठवू नका, कोणीच पाठवू नका, कारण मी कोणाचेही व्हिडिओ बघत नाही, एवढा टाईम नाही. माझे दोन दोन चॅनल हँडल करायचे, माझं घर बघायचं, सगळ्या गोष्टीकडे मला लक्ष द्यायचं. ह्या बाया जेव्हा एकट्या राहतील, यांना एकट्या राहून लेकरांचा सांभाळ करावा लागेल, जेव्हा कोणाचा सपोर्ट नसेल तेव्हा सगळ्या गोष्टी यांना कळतील की काय असतं आयुष्य, कसं जगायचं असतं. याला त्याला नावं ठेवणं खूप सोपं आहे बरं का. जेव्हा आपल्यावर बितते ना तेव्हा त्याची हकीकत कळते. आणि स्पेशली बाईच जर बाईच्या जातीला त्रास देत असेल ना, तुम्हाला सांगते याचा इतकं पाप कोणता नाही बरं का, लय कर्माचे फळं भोगावं लागणार आहेत तुम्हाला. त्यामुळे मी लक्ष देत नाही आणि उत्तरही देत नाही यांना, एवढाच विषय. तर चला आता आपण आपलं शेवग्या शेंगाची भाजी करूया. असल्या फालतू लोकांसाठी टाइम वेस्ट करणं पण मला योग्य वाटत नाही. तर चला मग कंटिन्यू करा. फ्रेंड्स, आपण आता करणार आहोत शेवगे शेंगाची भाजी. तर मी अशा पद्धतीने करते, तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर अजून एक गोष्ट सांगायची मला तुम्हाला, ही चाकणची टाकून दिलेली अवलाद आहे ना, दलिंद्री आहे, एक नंबरची दलिंद्री. ही काय बोलते हिचा हिला कळत नाही. तर हिला मी बोलली नसती, बोलण्याचं कारण असं आहे कारण लई मोठा पुरावा आहे माझ्याकडे, ते म्हणजे रेकॉर्डिंग. ही कशी पोलिसांना मॅनेज करायचे प्रयत्न करते, काय काय करते, हे सगळे पुरावे आहेत माझ्याकडं. त्यामुळे आहे ना बोलते मी हिला. या बाईला लाज न लज्जा, हिला अडकवा तिला अडकवा. आता एक व्यक्ती ते दुश्मनीच झाली म्हणावा, एक व्यक्ती माझी दुश्मन आहे, त्यामुळे मला तिच्याबद्दल काहीच बोलता येणार नाही. पण तिच्याबद्दल बी हिच्या थिंकिंग कशा आहेत, एक्झाम्पल ही तोंडावर तिच्या गोड गोड बोलते. एक मिनिट, तर ती रेसिपी जाऊ द्या, तुम्ही रेसिपी दरवेळेस बघता, म्हणजे माझं बी काम होते आणि बोलणं पण होते म्हणून. तर ही टाकून दिलेली अवलाद दलिंद्री फावडी, हिची एक रेकॉर्डिंग आलेली माझ्याकडं. पोलिसांना मॅनेज करायची ही प्रयत्न करते, याचं नाव टाका, त्याचं काढा, तिला नको अडकवा, तिला अडकवा, मेन आरोपी ही आहे, ही फालतू आहे, ती तशी आहे. बाई तू किती चारित्र्यवान आहेस, तू किती चांगली आहेस हे बी जगाला माहिती आहे, कशाला बोलायला लावती? तुझ्यासारख्यांची तर आम्ही चपले इतकी पण इज्जत करत नाही, कळलं का? चपले इतकी पण नाही, तरी तुझा रुबाब कुठं तुला असा वाटते मी लय बाजीराव, कोणाच्या जीवावर? जरांगे पाटलांच्या जीवावर. अरे थुकत बी नाही तो व्यक्ती तुझ्यावर, थुकत बी नाही, आणि तू किती भुकलीस विचार कर, याच्यावरून तुझी पातळी कळती लोकांना. त्यामुळं स्वतःला लई हुशार समजू नको. आणि जे माझ्याकडे रेकॉर्डिंग आलेली आहे ना ते कोणी का पाठवली असो ना, पण तुझे पोलीस मॅनेज करायचं केलेलं आहेस ना प्लॅन, ते तुझ्याकडून 7 जन्म शक्य होणार नाही. ते त्यांचं कर्तव्य निभवतात. तू त्यांच्याजवळ गेलीस बी ना, आता मला वेगळी भाषा आली असती पण आता जाऊ दे, तुझ्यासारखे फालतू नाही आम्ही, म्हणून असली लँग्वेज वापरणार पण नाही. एवढंच सांगणार की जे लोक हिला चांगले समजतात, जे लोक हिच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांच्या तोंडावर ही गोड गोड बोलते, पण त्यांच्याच मागं पाठीमागं काय बोलती ना त्याची रेकॉर्डिंग आहे आमच्याकडं. हे मेन आरोपी आहेत दोघं, यांना अडकवा, यांना नको अडकवा, अशी ऑर्डरच देते जशी काय. बापरे, काय बोला ना या थोबाडीचा, हिचा एवढा राग येतो, शपथ सांगते. एक नंबरची नालायक बेशरम मूर्ख बाई आहे, मूर्ख. अकलीचा भाग नाही हिला, कोणाला बोलती, काय बोलती, कशी बोलती. स्वतःचे नावं काढून घेण्यासाठी तिने पोलिसांना कॉन्टॅक्ट केलं. माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे बरं का, अशी समजू नको, रेकॉर्डिंगशिवाय मी बोलत नाही, पुराव्याशिवाय. तर ती रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, आली वेळ तर तिथं वाजवीन मी. ते पोलिसांच्या सुद्धा रेकॉर्डिंग करतात हे लोक, तर किती नीच म्हणावा यांना सांगा. तर हे टोळी गँग यांना बोलून काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळं यांच्या मधी पडणं म्हणजे चिखलात पाय घालणं, चिखलात पाय घालल्यावर आपलाच पाय भरत असतो, त्यामुळे यांच्या नादी लागत नाही मी. नाहीतर या थोबाडतोंड्या बोलण्याच्या बी लायकीच्या नाही आहेत, एवढी यांची काढू शकते. पण काय आपण म्हणतो जाऊ दे कुठं घाणीतला पाय टाकत बसावा, दलिंद्री अवलाद आहे ती. स्पेशली फावडी जेवढी स्वतःला चांगली दाखवते समजते ना, तेवढीच ती घाण आहे. मग असल्या घाणीमध्ये पाय नाही टाकत आम्ही, कळलं का? आणि जे प्लॅनिंग वगैरे केलं ते काय केलं ते मला मारायचे किंवा काय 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 विषय मला ते ऐकायला आलं आहे ना, त्याच्याबद्दल बी कारवाई केली आहे. थांबा जरा, स्वतःला एवढं हुशार समजू नका. हां, तुमच्यापेक्षा दोन पाऊल आम्ही पुढंच असतो. फक्त तुम्हाला दिखावा दाखवायची सवय, बोंबलू बोंबलू, आम्ही दिखावा दाखवत नाही, एवढाच फरक. बाकी एकटं समजू नका करिश्माला, ठीक आहे? तर चला, फावडीची रेकॉर्डिंग जेव्हा वाजवायची वेळ येईल ना तेव्हा वाजवू. पण या नीच बाईनी पोलिसांना सुद्धा मॅनेज करायचे प्रयत्न केले. बघू, दाखवू आम्ही तो बी पुरावा, दाखवायची वेळ येईल तेव्हा. तर ही आपल्याबरोबर आहे ना, दुसऱ्यांची नोकरी घालायची बी प्रयत्न करते, काय माहिती. ही तर आहेच नीच, हिला तर काय काम ना धंदा हरी गोविंदा. जो काम घेतला होता तो शूट होता, हिच्या याला सूट होत होता. तर खरंच या असल्या दलिंद्रीवर बोलू सुद्धा वाटत नाही.
पण बोलायला मी मजबूर झाली. इतके दिवस चूप होती, पण आपल्याकडे जेव्हा ठोक पुरावा असतो ना, त्यावेळेस आपण बोलू शकतो. आणि माझ्याकडे ठोक पुरावा आहे की कशी कोणाला तोंडावर चांगली बोलते, कशी कोणाला पाठीमागं वाईट बोलते, कशी पोलीस मॅनेज करण्याचा प्रयत्न करते आणि कशी स्वतःला चांगलं दाखवून लोकांना बदनाम करण्याची. सात नवऱ्यावाली बाई, खरं सांगा, चांगली असेल का? हं? किती माणसं आले आजपर्यंत आयुष्यामध्ये? पुरावे आहेत आमच्याकडं. चला ठीक आहे, असू द्या. ह्या असल्या घाणींचं मला सांगू बी नका आणि टाकू पण नका. आता जरी ह्या भुकल्या आणि किती उत्तरं देण्याचे प्रयत्न केले तरी यांच्याकडे बघत सुद्धा नसते, थुकत सुद्धा नसते मी. ठीक आहे, त्यामुळं जरा लायकीतच.
तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे इकडं शेवग्या शेंगाची. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्कीच सांगा. तर जे मी मसाला काढलेला होता ना कांदा टमाटरचा, तोच मसाला टाकून मस्त लाल तिखट, मीठ, हळद ते सगळं मसाले टाकून मस्त पाणी टाकून मस्त रेडी केलेली आहे भाजी. तर एकच नंबर झालेली बरं का. या जेवण करायला तुम्ही पण. आणि फावडे जरा लायकीत राहा, तुला परत एकदा सांगते, तुझा लय मोठा पुरावा आलेला आहे बघ.
फ्रेंड्स, welcome back. आता आली मयंकला शाळेत सोडून. पाऊस बी भरपूर चालू आहे बाबा. व्हिडिओ एंड करायची वेळ आली. तर एवढंच सांगेल की ह्या बाया आहेत ना यूट्यूबची टोळी, त्या बाया समजून घ्या तुम्ही. त्या बायांमध्ये आणि यांच्यामध्ये एवढाच फरक आहे. हे ऑनलाईन करतात, समजून घ्या, त्या ऑफलाईन करतात, एवढाच फरक आहे. त्यामुळे असल्या नीच बायांना जास्त व्हॅल्यू द्यायची नसते. यांना व्हॅल्यू दिली की आपली व्हॅल्यू कमी होते. त्यामुळं जरा यांना त्यांच्याच लेवलला ठेवावं लागते. त्यामुळे मी लक्ष देत नाही. बाकी चलने दो तुम्हारा, तुम जो बोलोगे वही पूर्व दिशा, समजने वाले को इशारा काफी. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.